श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips या चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. उद्या आहे पौर्णिमा आणि या पौर्णिमेच्या दिवशी 5 राशींनी काय दान करायचे आहे हे आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच तुम्हाला खूप प्रभावशाली ही उपाय एक सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. वैशाख महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमासुद्धा म्हणून साजरी केली जाते. या दिवशी स्नान आणि दान यांचे विशेष महत्त्व सांगण्यात आलेले आहे. या दिवशी राशीनुसार दान करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी काय दान करायचं आहे व काय हवं आहे ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हिंदू धर्मामध्ये वैशाख पौर्णिमेच्या दिवशी दानाला विशेष महत्त्वपूर्ण सांगितलेले आहे. वैशाख महिन्यात पौर्णिमेच्या दिवशी भगवान श्रीहरी व विष्णूंची पूजा केली जाते व उपासनाही केली जाते. त्या दिवशी उपवास करून माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांना प्रसन्नही केलं जातं. तसेच राशीनुसार ज्योतिषशास्त्रात सुचवलेले दान केले पाहिजे. त्यानुसार मेष राशीच्या लोकांनी या दिवशी जलदान केले पाहिजे, कारण वैशाख महिना हा म्हणजे कडक उन्हाळ्याचा महिना आहे. या दिवशी मेष राशीच्या लोकांनी आवश्यक जलदान करावे. ज्या ठिकाणी मेन रस्त्यावरती हौद वगैरे असतात ते तिथे ठेवावे, म्हणजे मुक्या प्राण्यांनाही ते पाणी पिता येईल. त्याचप्रमाणे माठ ठेवावे. अशा प्रकारे तुम्ही जलदान केले पाहिजे. जेवढे तुम्हाला जलदान करता येईल ना तेवढे तुम्ही मेष राशीच्या लोकांनी अवश्य करावे. त्याचबरोबर वृषभ राशीच्या लोकांनी आगामी पावसाळ्याच्या दृष्टीने गरजू व्यक्तींना पावसाळी चपला, बूट, छत्री अशा वस्तूंचे दान करायला हवे. ज्योतिषशास्त्रानुसार मिथुन राशीच्या लोकांनी गरीब लोकांना आंबा, टरबूज, खरबूज इत्यादी हंगामी फळांचं दान करणे गरजेचे आहे. तसेच कर्क राशीच्या लोकांनी गरजू व्यक्तींना छत्री दान करावी. तसेच कुणालाही आवश्यक असल्यास एखाद्या अन्नदानही त्यांनी आवर्जून करावे. त्याचबरोबर उन्हापासून बचाव करणाऱ्या वस्तूंचंही दान केल्याने भगवान श्रीहरी विष्णूंची कृपा त्यांच्यावर होते. तसेच आता सिंह राशीच्या व्यक्तींनी ज्योतिषशास्त्रानुसार गरीब लोकांना अशी दान करा की त्यामुळे आयुष्यामध्ये खूप बदल होणार आहे. त्यांनी शिजवलेले धान्य ही दान केले पाहिजे. विशेषतः भात, चपाती अशा वस्तू त्यांनी दान कराव्या, म्हणजे शिजवलेले जे अन्न आहे त्यांनी दान करायला पाहिजे. त्याचबरोबर त्यांना खूप भरपाई पण मिळणार आहे, म्हणजे त्यांच्या आयुष्यामध्ये जर काही अडचणी येणार असतील त्या त्या पूर्णपणे निघून जाणार आहेत व त्यांच्या मनोकामनाही पूर्ण होणार आहेत. त्याचबरोबर कन्या राशीच्या लोकांनी अनाथ आश्रमात जाऊन किंवा बालाश्रमामध्ये जाऊन शैक्षणिक क्षेत्रात उपयोगी पडतील अशा वस्तूंचं दान करावं. उदाहरणार्थ वह्या, पुस्तक, पंखा, कूलर, धान्य असे दान तुम्ही केले पाहिजे, कारण की धान्याचे दान हे खूप महत्त्वपूर्ण दान म्हटले जाते. त्याचप्रमाणे तूळ राशीच्या लोकांनी म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी सावली देणारे झाड लावावेत, अर्थात शक्य तेवढे वृक्षारोपण करायला हवे आणि त्याचबरोबर इतरांनाही प्रवृत्त करायला हवं की वृक्षारोपण करावे. त्याचबरोबर वृश्चिक राशीच्या लोकांनी गरजू व्यक्तींना ऋतुमानानुसार विकणाऱ्या फळांचं दान करणे शुभ मानले जाते. धनुराशीच्या लोकांनी धार्मिक स्थळाच्या ठिकाणी थंड पाण्याचे दान करावे, तसेच एखाद्या रहदारीच्या रस्त्यावर थंड पाण्याची व्यवस्थाही करावी, त्यांच्यासाठी फायदेशीरच ठरतं. आणि पाणी पिणाऱ्यांसाठी सुद्धा दुसऱ्यांची तहान भागवल्यामुळे आपल्यालाही जीवनामध्ये कायम यशच मिळणार आहे. त्याचबरोबर मकर राशीच्या लोकांनी वैशाख महिन्याच्या दिवशी म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी पशुपक्ष्यांना, माणसांना खाद्यपदार्थाची व्यवस्था करावी, म्हणजे यांना प्रसन्न करावे, म्हणजे पशुपक्ष्यांना दाणे टाकावेत, त्यांना पिण्यासाठी पाणी ठेवावे, ह्या वस्तू करावेत. त्याचबरोबर जे व्यक्ती आहेत त्या व्यक्ती म्हणजे गरजू व्यक्तींना कपडे दान करावे, मग सुती कपडे वगैरे तुम्ही दानही करू शकता. कुंभ राशीच्या व्यक्तींनी पौर्णिमेच्या दिवशी गरजूंना सुती कपडे दान करायला हवेत. असे केल्याने शनिदेवही प्रसन्न होतात आणि शुभ परिणामही प्राप्त होतात. सर्वात शेवटची रास म्हणजे मीन रास. मीन राशीच्या लोकांनी यात्रेकरूंना भोजन आणि पाण्याची व्यवस्था करावी किंवा तीर्थक्षेत्री जाणाऱ्या लोकांची त्यांना शिधा किंवा भोजनाची उपयुक्त अन्नाचे दान करायला हवेत. तर याप्रमाणे आज आपण या व्हिडिओमध्ये प्रत्येक राशीप्रमाणे पौर्णिमेच्या दिवशी कोणते दान करावे हे पाहिले आहे. त्याचप्रमाणे मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे एक प्रभावी उपायही मी तुम्हाला सांगणार आहे. हाही उपाय शेवटपर्यंत नक्की पहा. तर बघा मित्र व मैत्रिणींनो, सगळ्या गोष्टींचं सोंग करता येतं पण पैशाचं सोंग मात्र आणता येत नाही. आणि या तर महागाईच्या जगामध्ये कितीही पैसा कमवला तरी तो कमीच पडतो. अशावेळी प्रश्न उभा राहतो की आपल्याला मदत कोण करणार? आपल्याला आपल्या आर्थिक संकटातून बाहेर काढणारा व त्यावर एक अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला ऋषीमुनींनी सांगून ठेवलेला आहे. म्हणजेच देवाचे देव महादेवाच्या शिवपुराणात पंडित मिश्रांनी आपल्याला सांगितलेले आहे. तो उपायसुद्धा भक्तीने करायचा आहे. तर हा उपाय काय आहे? पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही श्रीसूक्त हे 16 वेळा म्हणायचं आहे. तर पौर्णिमेच्या संध्याकाळी श्रीसूक्त 16 आवर्तन लक्ष्मीच्या प्रतिमेजवळ व चांदीचा शिक्का असेल त्याच्याजवळ तुम्हाला हे म्हणायचे आहे.
त्याचबरोबर या चांदीचा शिक्का असतो, त्याच्यावर श्री लक्ष्मी मातेची प्रतिमा असते, त्यावर गाईच्या दुधाने तुम्हाला अभिषेकही करायचा आहे व श्रीसूक्त 16 वेळा म्हणायचे आहे. याचा खूप मोठा फायदाही होतोच आणि आर्थिक अडचणसुद्धा दूर होते. माता लक्ष्मीसाठी अत्यंत प्रभावीशाली हा उपाय आहे. आणि हे साधनापूर्वक असे स्वतः आहे की माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठीच. तर तुम्ही खूप जास्त अडचणीमध्ये असाल तर तुम्ही रोज सकाळी आणि संध्याकाळीसुद्धा हे श्रीसूक्त म्हणू शकता. पण त्याचबरोबर पौर्णिमेच्या दिवशी जे 16 आवर्तनं तुम्ही करणार आहात ते खास असतात. विशेषतः पौर्णिमा तिथीला माता लक्ष्मीची साधना व उपासना केली तर त्याचे फळ आपल्याला अनेक पटीने मिळत असते व पौर्णिमेला माता लक्ष्मीच्या पूजेसाठी विशेषही महत्त्व दिले जाते. आता तुमच्यापैकी बरेच जण असे म्हणतात की श्रीसूक्त कसं म्हणायचं तर आम्हाला माहिती नाही. तर हल्लीच्या इंटरनेटच्या जगात अशक्य असं काहीच नाही. इंटरनेटवरून तुम्ही श्रीसूक्तची प्रिंटही करून घेऊ शकता, त्याचबरोबर मोबाईलवर असते. नाहीतर तुम्हाला जर म्हणता येत नसेल तर तुम्ही यूट्यूबवरही लावू शकता. हे रोज ऐकल्यानंतर तुमची प्रॅक्टिस होईल व सराव करायचाही आहे. आणि एकदा का उच्चार चांगले स्पष्ट जमले की तुम्हाला ते म्हणताही येईल. आणि श्रीसूक्त मंत्र म्हणतो त्या उच्चाराने विशेष महत्त्व असतं, म्हणून तुम्ही दर पौर्णिमेला न चुकता श्रीसूक्त म्हणायला हवे. त्यामुळे लक्ष्मी मातेच्या प्रतिमेला किंवा माता लक्ष्मीच्या फोटोला अभिषेक केला आणि हे जर श्रीसूक्त तुम्ही म्हटले तर तुमच्या सर्व मनोकामना ह्या पूर्ण होणार आहेत. त्याचबरोबर प्रामाणिकपणे व श्रद्धा व विश्वास ठेवून आणि कष्टही करायचे आहेत, कारण लक्ष्मी माता आळशी माणसांना प्रसन्न होत नाही. म्हणूनच प्रामाणिकपणे काम करा, कष्ट करा. कधी कधी असे होते चांगले संदेश आपल्यापर्यंत येतही नाहीत. आपल्यामध्ये बऱ्याच चांगल्या गुणांची खाण असते किंवा आपल्या चांगल्या गुणांना वावही मिळत नाही, तेव्हा आपण मागे मागे पडत जातो. अशा वेळी होत असतं काही तर संधी मिळालेली असते पण आपल्याला त्याचा फायदाच घेता येत नाही. तर काही वेळेस आपल्याला संधी मिळते ना, तेव्हा तुम्ही 100% त्या संधीचा फायदा घेतला पाहिजे. जर तुम्ही हे श्रीसूक्त जर म्हटले तर तुम्हाला 100 पटीने त्याचे फळ मिळणार आहे. व श्रद्धेने व मनापासून जर हा उपाय केला तर तुमच्या सर्व इच्छा मनोकामनाही पूर्ण होणार आहेत. त्यामुळे तुम्ही हे श्रीसूक्त नक्की आवर्जून म्हणा. पौर्णिमेच्या दिवशी म्हटलेले तर त्याचे फळ 100% मिळत असते. आणि रोजही सकाळ संध्याकाळ जेव्हा तुम्ही दिवा लावता त्यावेळेसही तुम्ही हे श्रीसूक्त म्हणू शकता. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.